कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी साज, कोल्हापुरातील महालक्ष्मीचं मंदिर, कोल्हापुरी गूळ, ऐतिहासिक किल्ले अशी ओळख असलेलं कोल्हापूर काही वर्षांपूर्वी दक्षिण काशी म्हणून देखील ओळखलं जात होतं. मात्र आता कोल्हापूर शहर काही वेगळ्याच आणि विचित्र चर्चांनी आणि घटनांनी पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दोन ते तीन महिन्यातच कोल्हापूर जिल्ह्यात जादूटोणा, भानामती, काळी जादू असे अघोरी प्रकार घडण्याच्या घटना वारंवार घडत आल्यात. त्यातच एक घटना पुन्हा एकदा घडली, ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील एका नामांकित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्य यांच्या फोटोंचा गैरवापर करत एक अघोरी प्रकार घडलाय. पुन्हा एकदा कोल्हापुरात करणीचा भयंकर प्रकार घडलाय. यामध्ये नामांकित शिक्षण संस्थेचे संचालक, अध्यक्ष आणि प्राचार्य यांच्या फोटोंचा गैरवापर या प्रकारात करण्यात आलाय. कोल्हापूरच्या शिवाजी पेठेतील एका नामांकित शिक्षण संस्थेतील लिपिकांना पदोन्नती देण्यात आली आहे. याच नाराजीतून हा गैरप्रकार घडला असण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. करवीर तालुक्यातील वडकशिवाला इथून बाचणी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या स्मशानभूमीत हा गैरप्रकार घडल्याचं समोर आलंय.
आता हे प्रकार झाल्याबद्दल मी मगाशी बोललेलो आहेच, पण आता मला हे सांगायचं, ग्रामपंचायत स्तरावर जेवढ्यात जेवढं लवकर होईल त्या लवकरात लवकर मी सीसीटीव्ही बसवायचा कार्य इथे हे करणार आहे. आणि हे जे बाहेरची लोक जे आमच्या गावाचं नाव बदनाम करायला लागल्यात यासनी सगळ्यांनी आळा घालून गावकऱ्यांनी सुद्धा माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहावे अशी मी त्यासनी विनंती करतो.
काय नेमकं घडलं होतं इथं?
इथं भानामतीचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय घाणेरडा प्रकार केलेला आहे लोकांनी.
भानामतीचा प्रकार झाला.
आणि अशी फोटोतनी खिळे मारणे, नारळ ठेवणे, बाबल बावळे ठेवणे, ते परत भात पोळ्या असं ते निवद आणून ठेवणे, असं हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे असं
अशी लहान मुलं आमच्या या मेन रस्ता आहे, मेन रस्त्याला आमचं मशान शेड असतं आणि शाळेला आमच्या गावची मुलं जवळजवळ पन्नास टक्के बाचणी त्या हायस्कूलला जातात. ते पोरांनी एकदम त्यांच्या मनात भ्या निर्माण झाले, तरी असं काय इथून पुढे होऊ नये एवढं माझी विनंती आहे.
आत्ताच्या घटनेत काय काय घडलं होतं, काय काय पाहिलं?
आता या घटनेत काय हे ठेवलेलंच की सगळं तुमचं कुकू, गुलाल, हळद, फोटो, ते फोटोवानी खेळ मारायला बिब होतं, रंगवलेलं होतं सगळे साहित्य, असं म्हणजे अतिशय त्यांनी डोकं चालवून काढलं.
फोटो रंगवलेली तांदळाला
आणि मेन रस्ता असताना आमच्या गावातून जवळजवळ रात्रंदिवस कधी मेन रस्त्याला गाडी बंद नसते, अशा ह्याच्यात ते उघड्यावरल्या रोडच्या मशानमध्ये करायची ती ही रहदारीच्या ठिकाणी ती धाडस जे केली म्हणजे त्यांची धाडस किती मोठी असेल. आणि असले हा फोटो सहा होते.
किती फोटो होते? किती फोटो होते?
हम्म आणि असे एक परत काय होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या स्मशानभूमीत या पदाधिकाऱ्यांचे फोटो घेऊन त्यावर गुलाल, हळद कुंकू टाकून त्या फोटोंवर टाचण्या मारल्याचं निदर्शनास आलं. तसंच आजूबाजूच्या आवारात पाच सहा नारळ, काळ्या बाहुल्या, लिंबू, गुलाल आणि तांदळासह काही अघोरी साहित्य सापडलं. सदर प्रकरणाची नोंद घेऊन स्थानिक पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाई करू, तसंच या आवारात रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्त देखील वाढवू अशी हमी दिली आहे. मात्र पुरोगामी शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण संस्थेसारख्या ठिकाणी असा प्रकार घडल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडकशिवाले एक गाव आहे. या गावामध्ये स्मशानभूमीत जे की गावापासून बाजूच्या अंतरावर आहे, या ठिकाणी करणी भानामती अघोरी प्रकार झाल्याचे दिसून आले आहे. सदरबाबत आमचे माननीय वरिष्ठांचे सक्त आदेश आहेत. याबाबत चौकशी करून जे कोणी असे प्रकार केलेला आहे त्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत. तसेच सदरचा प्रकार होऊ नये ह्यासाठी ग्रामस्थांना आम्ही आणि ग्रामपंचायतांना आम्ही विनंती केलेली आहे की सर्व स्मशानभूमीच्या आजूबाजूस कव्हर होईल असे सी सी टी व्ही कॅमेरे, तसेच रात्रीच्या भागात एक ठराविक वेळेत असे प्रकार घडल्याचे आमच्या निदर्शनात आले, त्यासाठी पोलीस बंदोबस्त आणि गस्त आम्ही वाढवणार आहोत.
यापूर्वी.